ते फिलॉसॉफीच ती मांडतायत, ते फिलॉसॉफीच ती मांडतायत की द्वैत हे टेक्निकल वर्ड आहे स्पिरिच्युअलिटी मधले, सोडा ना पिक्चर, शब्द म्हणून टाकतो फक्त. द्वैत, विशिष्टाद्वैत आणि अद्वैत. Best philosophy whatever this sampradaya has put for before the world perhaps, है ना. द्वैत, विशिष्टाद्वैत, अद्वैत. द्वैत या शब्दाचा एक अर्थ भांडण असावं. माझा साहेब तू काय म्हणतो? हा, द्वैत, द्वैत. मी मी आहे, तू तू आहे, बरोबर. माझ्या म्हणण्यातून तुम्हाला कळलं ना की द्वैत आहे. मी मी आहे, तू तू आहे. मग तुम्ही उभे राहिले की मी मी आहे, तू तू आहे, बरोबर. याला म्हणतात द्वैत, बरोबर. तुम्ही बोला, हे इथे जे चाललंय द्वैत, विशिष्टाद्वैत आणि अद्वैत. तुम्ही बोला, आम्ही बसलोय, हे द्वैत आहे. कंसात आम्हाला काही घेणं नाही. <laughs> तुम्ही बोला, आम्ही बसलोय. आता आले तर काय करता, बसा, बरोबर आहे. हा, मला जायचं घरी, माझ्या बाजूला माझा भाऊ बायको कोणीतरी आहे, तिला म्हणून पाहिलं मी का गं कसं, ती म्हणते मला ऐकायचं आहे, किंवा तो भाऊ म्हणतो की ऐका. आता मी अडकलो सतरंजी माझी, मग आता बस तुम्ही बोला, मी काय बसलो आहे, हे काय, हे द्वैत आहे. तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकतोय, हे विशिष्टाद्वैत आहे. तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकतोय, म्हणजे दोन ऍक्शन वेगवेगळे आहे आणि त्या एकाच वेळेला चालू आहे असं गृहीत आहे. कारण कान बंद करता येईल लोकांना. तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकतोय, याला विशिष्टाद्वैत म्हणतात. तिसरा लास्ट, तुम्ही बोलताय म्हणजेच आम्ही ऐकतोच आहे, अद्वैत. तू की मैं, द्वैत. तू आणि मी, विशिष्ट अद्वैत. तू म्हणजेच मी, हा अद्वैत, अद्वैत, अद्वैत. कहाँ होगा अद्वैत, कहाँ होगा? कहीं पर भी हो सकता. हर बार जरूरी नहीं की आपल्याला रामकृष्ण परमहंस किंवा विवेकानंदांच्या त्याच्यात घुसायला लागेल. Absolutely not. हमारे घर पे भी कभी कभी अद्वैत होता, ज्यादातर बार द्वैत होता. और सोशल फंक्शन में जब हम रहते तो विशिष्टाद्वैत होता, क्योंकि उधर साथ में जाना पड़ता. समझ रहे? नहीं समझ रहे? क्या मजा आ रहा है यार. अरे रूटीन लाईफ से जुड़ा हुआ है यार फिलॉसॉफी साला, है की नाही? घरी आले, शस्त्र काढले आपापले, आहे की नाही? म्हणजे मी माझी बायको उदाहरण, घरी गेले शस्त्र काढले, लगेच परतले आम्ही एकमेकांवर राग करून जाऊ. बेल वाजली, कोणीतरी आला, माझ्याकडे कोणीतरी आला असेल, कदाचित शक्यता आहे की आम्ही दोघंही आमच्या संप्रदायाशी म्हणजे अकॅडमीशी दोघंही कन्सर्न आहोत. मग मी ही कालची रात्रीची गोष्ट सांगतोय, प्रत्यक्षात घडलेली सांगतो. विवेकानंद काय म्हणाले? प्रामाणिक राहा स्वतःच्या जीवनांची, विचारांची, भावनांची आणि प्रसंगांची. पावणे बारा वाजता आमचं द्वैत चालू होतं. पावणे बाराला माझ्या घराची बेल वाजली आणि एक माझा स्टुडंट आणि एक स्टुडंटीन म्हणजे विद्यार्थिनी, हा, हे माझ्या घरी आले. ते आले, येणारच होते, म्हणजे मॅडमलाही माहित होतं. ते आले, बसले, हॅलो हाय, कसं काय काय सर, ते मला माहित होतं तुम्ही बिझी आहात, पण मला अर्धा तास बोलायचं तुमच्या. ते लग्न करतायत म्हणून ते रात्री पावणे बारा वाजता ते अजीब आमचा कन्सेंट घ्याल किंवा आमच्या कानावर टाकायला आले. मी आत मंजूला आवाज म्हणजे माझ्या बायकोला आवाज मारला, ती आली. ती जेव्हा बाहेर आली तेव्हा आम्ही लगेच विशिष्टाद्वैत फेजमध्ये गेलेलो. याचा अर्थ जरुरी नाही दरवेळा की आम्ही द्वैत किंवा विशिष्टाद्वैतच असतो, कधी कधी अद्वैतही असतं.